पाच जुलैला मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र पाहायला मिळाले. दोघेही ठाकरे बंधू तब्बल वीस वर्षानंतर एकाच व्यासपीठावर पाहिल्यानंतर अनेकांना आनंद झाला होता. आता हा आनंद स्वतः पत्रकारांनी देखील काही वेळा व्यक्त केला. दोन बंधू एकत्र आले तर याचा महापालिका निवडणुकीत किती फायदा होईल किती नाही याचे सर्वे देखील समोर येत होते. म्हणजे एकूणच युतीबाबत सगळीकडे चर्चा सुरू होती. माध्यमांमधून देखील या दोन बंधूंच्या युतीचा चांगलाच पी आर देखील होत होता, तशा बातम्या देखील सुरू होत्या. मात्र अशात मागच्या काही दिवसात आता या युतीच्या चर्चांनी एक गंभीर वळण घेतलंय. ठाकरे बंधूंच्या युतीवरून सुरू असलेल्या चर्चांवर राज ठाकरे चांगलेच संतापलेत आणि युतीच्या चर्चा या काय तुमच्याबरोबर करायच्या का अशी एक पोस्ट देखील त्यांनी केली आहे. ही पोस्ट नक्की कुणासाठी आहे, असं काय झालं की राज ठाकरे युतीवरून संतापलेत, या बाबतीत सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगतायत. त्यातच मनसे प्रमुख राज ठाकरे हे ॲक्शन मोडवर आलेत आणि त्यांनी तीन दिवस राज्यस्तरीय शिबिराचं आयोजन केलंय. हे शिबिर राज ठाकरे यांची लकी जागा म्हणजे नाशिकमध्ये चौदा जुलै ते सोळा जुलैपर्यंत घेण्याचं ठरलं होतं. या शिबिरात संपूर्ण राज्यभरातून मनसेचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी देखील माहिती होती. मात्र त्याऐवजी फक्त निवडक पदाधिकाऱ्यांसोबत या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावरून देखील म्हणजे फक्त निवडक पदाधिकाऱ्यांसोबत हे शिबिर आयोजित झाल्याने मनसेच्या पक्षातून एका प्रवक्त्याने आपली नाराजी व्यक्त केली. मनसे नेते प्रकाश महाजन यांनी त्यांना पक्षातून शिबिरासाठी आमंत्रण न दिल्याने भावनिक होऊन नाराजी व्यक्त केली आणि दोन बंधूंच्या युतीबाबत जी जनभावना होती ती फक्त व्यक्त केली म्हणून अशी वागणूक दिली जात असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. पुढे जेव्हा नारायण राणे यांच्यावरती देखील ते टीका करत होते तेव्हा देखील पक्षाने त्यांना सपोर्ट केला नाही असं देखील त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे, राज ठाकरेंनी सोशल मीडियावरती एक पोस्ट केली, त्यामध्ये पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाहीये असं त्यांनी आदेश दिलं होतं त्या पोस्टमध्ये. आणि माध्यमांशी देखील संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांना दिली आहे त्यांनी देखील राज ठाकरे यांना विचारल्याशिवाय, त्यांची परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाहीये असं त्यांनी त्या पोस्टमध्ये म्हटलेलं. मात्र त्याच आदेशावरून महाजन यांना पक्षाकडून डावलण्यात आलं का, कारण की ते वेळोवेळी प्रतिक्रिया देत होते म्हणून त्यांना डावलण्यात आलं का, हा प्रश्न देखील नंतर निर्माण झाला.
आता राज ठाकरे युतीबाबत वैयक्तिक पातळीवर संवाद साधतायत आणि त्यांना त्यात कुणाचाही म्हणजे इवन माध्यमांचा देखील हस्तक्षेप नको आहे हे स्पष्ट दिसतंय. मग असं असतानाच एक बातमी व्हायरल होते. चौदा ते पंधरा जुलै दरम्यान म्हणजे नाशिकच्या शिबिरात राज ठाकरे पत्रकारांशी अनौपचारिक संवाद साधत होते. याच संवादामध्ये म्हणजे गप्पांमध्ये राज ठाकरे यांनी युतीबाबत एक वक्तव्य केलंय अशी बातमी जवळपास बऱ्याच माध्यमांनी दिली. त्या बातमीत लिहिलं होतं, राज ठाकरे अनौपचारिक संवाद साधत म्हणाले, मुंबईतील मराठीचा विजयी मेळावा हा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता. विजयी मेळाव्याचा राजकारणाशी संबंध नाहीये, पण नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान युतीचं चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर काय ते बघू असं स्वतः राज ठाकरे यांनी म्हटलंय. अशी माहिती जवळपास सर्वच माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्याने दिली, म्हणजे कित्येक माध्यम माध्यमांनी दिली. आता याच बातम्यांमुळे राज ठाकरे यांनी आज संतापून एक पोस्ट लिहिली आहे. चौदा जुलैच्या संवादात जे म्हटलं गेलं त्याची सत्यता त्यांनी समाज माध्यमांवरती स्वतः एक पोस्ट लिहून केली. राज ठाकरे यांनी त्यात लिहिलंय, चौदा आणि पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडक पदाधिकाऱ्यांसाठी इगतपुरी येथे शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिराच्या दरम्यान माझा पत्रकारांशी अनौपचारिक संवाद झाला. त्या दरम्यान मला पाच जुलैच्या विजयी मेळाव्याबद्दल पत्रकारांकडून विचारण्यात आलं. त्यावर मी तो मेळावा राजकीय नव्हता तर तो मराठी माणसाच्या विजयाचा मेळावा होता असं म्हटलं. मग त्यावरच युतीचं काय असं देखील राज ठाकरेंना विचारण्यात आलं. त्यावर मी त्यांना म्हणजेच पत्रकारांना युतीच्या चर्चा तुमच्याशी करायच्या का आता असं उत्तर दिलं. म्हणजे इकडे राज ठाकरेंनी माध्यमांमध्ये चुकीची माहिती पसरवली आहे हे सांगत पुढे ज्यांनी ज्यांनी ही बातमी दिली त्यांच्यावर देखील संताप व्यक्त केला. पुढे राज ठाकरे म्हणाले, काल म्हणजेच पंधरा जुलैला काही इंग्रजी आणि मराठी वर्तमानपत्रांनी आणि निवडक माध्यमांनी मी न बोललेले शब्द माझ्या तोंडात घातले आणि म्हटलं युतीचा निर्णय महापालिका निवडणुकांच्या आधीची परिस्थिती बघून घेतला जाईल. हे असं करणं म्हणजे ही कुठली नवीन पत्रकारिता जन्माला आली आहे का असा देखील त्यांनी प्रश्न विचारला. आणि अनौपचारिक गप्पा या अनौपचारिक ठेवायच्या असतात आणि त्यातलं काही प्रसिद्ध केलंच तर जे बोललं नाहीये ते समोरच्याच्या तोंडात घालायचं नसतं. हे बाण हे भान पण आता गेलं आहे का? कोणाच्या तरी आहारी जाऊन किंवा सांगण्यावरून पत्रकारिता करायची हा एक नवीन पायंडा काही मोजक्या पत्रकारांनी पाडला आहे का? आणि हे सगळं आमच्या लक्षात येत नाहीये असं समजू नका असं राज ठाकरे म्हणाले. तुम्हाला काहीतरी रोजच्या बातम्या हव्यात किंवा कोणाला तरी काही बातम्या हव्यात म्हणून आम्ही काही सतत बोलत राहावं का? आणि आज काही नाही मिळालं तर तयार करा बातम्या. हा कोणता प्रकार आहे पत्रकारितेचा?
असं राज ठाकरे यांनी संतापून पोस्ट लिहिले. पुढे राज ठाकरे म्हणाले, आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की टाइम्स ऑफ इंडिया सारख्या वर्तमानपत्राने देखील शहानिशा न करता अशी बातमी टाकावी. सोशल मीडियावर ज्या प्रकारचा धिंगाणा चालू आहे तो प्रकार पत्रकारितेत येऊ नये हीच अपेक्षा. नशिबाने आजही असे अनेक प्रामाणिक संपादक आणि पत्रकार आहेत ज्यांना मी काय म्हणतोय हे कळत असेल. हे सगळं लिहिल्यानंतर पुढे राज ठाकरेंनी त्यांच्या पत्रकारितेचा अनुभव देखील सांगितला. त्यांनी म्हटलं की पत्रकारितेचा आणि माझा प्रत्यक्ष संबंध हा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आहे आणि आमच्या घरातच साप्ताहिक, वर्तमानपत्र, नियतकालिक जन्माला आली आहेत. माझाही व्यंगचित्रकार म्हणून मार्मिक, लोकप्रभा, आवाज, लोकसत्ता ते सामना असा प्रवास झालाय. पत्रकारिता ही मी खूप जवळून अनुभवली आहे, त्यामुळे चांगली आणि दर्जेदार पत्रकारिता काय आहे आणि कशी असते याची मला पूर्णपणे कल्पना आहे. त्यामुळे काही मोजक्या पत्रकारांना आणि त्यांच्या संपादकांना माझी विनंती आहे की हे असले प्रकार करू नका. मला कोणतंही राजकीय विधान करायचं असेल तर मी अधिकृत पत्रकार परिषद घेईन. अशा प्रकारे राज ठाकरे यांनी त्यांचा संताप जो आहे तो सोशल मीडियामधून व्यक्त केलाय. युतीबाबत अजूनही ठाकरेंची चाचपणी सुरू आहे, राज ठाकरेंची चाचपणी सुरू आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी कालच्या एका मुलाखतीच्या टीजरमधून राज आपल्या सोबत आलाय असं विधान करून या चर्चांना पुन्हा वाव दिलाय. उद्धव ठाकरेंनी याशिवाय दोन बंधू एकत्र येण्याबाबत आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तरी लागू द्या, मग बघू असं विधान केलेलं. त्यामुळे आता हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते दोन बंधूंच्या युतीबाबतचं जे प्रकरण आहे ते अजूनही गरम वाफांवरती शिजत राहणार आहे, एवढं मात्र नक्की आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर आणि या पोस्टवरती काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.